डॉक्टर रोहित परीट यांचा राष्ट्रीय भूषण पुरस्कारानं गौरव. समाजासाठी काहीतरी करायचं आहे या भावनेनं झपाटलेले नाव म्हणजे डॉक्टर रोहित परीट. अध्यात्म, शिक्षण, सामाजिक बांधिलकी आणि साहित्य या सर्व क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या या तरुणाचा राष्ट्रीय भूषण पुरस्कार देऊन नुकताच गौरव करण्यात आला. पुण्यातील भारत इतिहास संशोधन मंडळ, सदाशिव पेठ इथं दोन हजार पंचवीस मधील राष्ट्रीय भूषण पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात जळगावचे प्रबोधनकार माननीय सचिन देवरे प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित होते, तर सिने अभिनेत्री भक्ती साधू, मुंबई यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन पुणे शहर पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री विष्णू देशमुख यांनी केलं. तसेच अभिनेते बाळराजे वाळुंजकर, लावण्यवती पूजा माळी, साऊ ज्योती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सचिन हळदे व उपाध्यक्ष विकास उबाळे आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात डॉक्टर रोहित परीट यांना मानाचा फेटा, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या कार्याबद्दल बोलताना मान्यवरांनी सांगितलं की डॉक्टर रोहित परीट हे केवळ शिक्षक नसून समाजमन घडवणारे मार्गदर्शक आहेत. सरकारी मराठी शाळेतील विद्यार्थी कुठेच कमी नाहीत हे त्यांनी विविध प्रयोगशील उपक्रमातून सिद्ध केलं. डॉक्टर परीट यांनी ज्योतिष अभ्यासक, वास्तुतज्ञ, हस्तरेषाशास्त्र अभ्यासक, संमोहन तज्ज्ञ, समुपदेशक अशा विविध क्षेत्रातील ज्ञान समाजहितांसाठी वापरले. अंतिम सत्य या त्यांच्या पुस्तकातून जीवनाचा उदात्त हेतू आणि आत्मिक भान लोकांसमोर आलंय. शैक्षिक शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातून सुसंस्कारित पिढी घडवणं, जनसेवा, व्याख्यानं, साहित्य निर्मिती, आध्यात्मिक कार्य या सर्व अंगांनी त्यांची धडपड प्रामाणिक आणि प्रेरणादायी आहे. म्हणूनच त्यांचा राष्ट्रीय भूषण पुरस्कारानं गौरव झालाय.